नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक वाटी रव्यापासून झटपट आणि एकदम भारी असा नाष्टा बनवणार आहे आणि एक वाटी खोबऱ्यापासून मस्त अशी चटणी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हा मी एक वाटी रवा घेतलाय. त्याच वाटीने ही दुसरी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलंय. ज्या वाटीने रवा घेतलाय तेवढंच मी तांदळाचं पीठ घेतलंय. मी हा एक टोमॅटो कापून घेतलाय, एक कांदा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि चार चार ते पाच हिरव्या मिरच्या कापून घेतली. आता हे रवा आणि तांदळाचं पीठ मी एक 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 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता टाकूया कापलेला कांदा, टोमॅटो. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या टाकू शकता. हिरवी मिरची, मी आलं खिसून घेतलेलं आहे ते टाकते, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडेसे जिरे आणि अर्धी वाटी दही. हे सर्व मी मिक्स करते आणि त्याच्यामध्ये मी हे अर्धी वाटी पाणी घेतलंय. पाणी आपण लागेल तसं ओतायचं आहे मिक्स करत करत. हे सर्व मिक्स करूया आपण आणि ह्याच्यामध्ये अजून लागेल तसं मी पाणी ओतणार आहे. हे पीठ आपलं अशा प्रकारे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. मला दोन ते अडीच वाट्या पाणी लागलं, तर तुम्हाला रव्याप्रमाणे पाणी कमी जास्त लागू शकतं. तर हे असं भज्याच्या पिठाप्रमाणे हे केलेलं आहे. तर आपण हे आता पाच मिनिटासाठी भिजत ठेवूया आपण झाकून. आपण आता चटणी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी हे मिक्सरचं भांडं घेतलंय, अर्धी वाटी खोबरं घेतलंय, ही चण्याची डाळ आहे भाजकी, ती अर्धी वाटीपेक्षा कमी घेतली, लसणाच्या चार पाच पाकळ्या, थोडंसं आलं, चवीनुसार मीठ, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा दही. हे मी सर्व आता मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. अशी आपणाला जेवढी बारीक होईल अशी चटणी बारीक करून घ्यायची मिक्सरला वाटून. आपण आता फोडणी तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया थोडंसं तेल, मोहरी. मोहरी तडतडली आपली. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये आपण आता टाकूया कढीपत्ता. फोडणी अजिबात करपून द्यायची नाही. आपण आता फोडणी ह्याच्यामध्ये ओतूया आणि हे सर्व मिक्स करूया. हे पीठ चांगलं आता भिजलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकूया. सोडा करायच्या वेळेलाच टाकायचा, अगोदर नाही टाकायचा. सोडा टाकल्यामुळे हे चांगलं म आतमधून चांगली जाळी सुटते. हे सर्व मी पीठ आपण मिक्स करूया. जास्त जर घट झालं तर पातळ करू शकता. आपलं हे आता बरोबर झालेलं आहे. पीठ आपलं एकदम हे हलकं फुलकं झालेलं आहे. तवा गरम झालेला आहे. आपण आता त्याला थोडं तेल लावून घेऊया आणि हे अशा प्रकारे आपण हे घालून घेऊया. एकदम असं पातळ पण नाही करायचं, ते थोडं जाडच ठेवायचं. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा आहे, एकदम बारीक नाही गॅस ठेवायचा. हळूहळू त्याला जाड्या जाळ्या पडायला पडायला लागलेल्या आहेत. वरून थोडं सुकल्यानंतर आपण हे असं पलटी करून घेऊया.
आपण आता पलटी करूया, काढून घेऊया. असे पातळ पातळ असे थोडे थोडे, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही असे घालायचे. आणि मीडियम गॅसवरच हे भाजून घ्यायचे, कमी गॅसवर हे भाजत नाहीत. अशी आपल्याला मधून जाळी सुटायला लागलेली आहे. आणि हे वरून सुकल्यानंतरच आपण हे पलटी करायचं आहे. तर आपण पलटी करून घेऊया. आपण आता पलटी करून घेऊया. चांगला आपला भाजलेला आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हा चांगला भाजून होतो. आपण आता हा काढून घेऊया. आपण आता हे तव्यामध्ये पीठ घालून घेऊया आणि छोट्या छोट्या साईजचे असे करून घेऊया. गॅस मध्यम ठेवूया. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण करू शकतो. हळूहळू आता आपल्याला जाळ्या सुटायला लागलेल्या आहेत. आपण आता हे पलटी करून घेऊया. याला तेलही जास्त लागत नाही, कमी तेलामध्ये हा नाश्त्याचा प्रकार आपला होतो. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे भाजून होतात, जास्त वेळही त्याला लागत नाही. आपण आता पलटी करूया. भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया.
आपला एक वाटी रव्यापासून एकदम भारी असा नाष्टा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.